एकोणीसशे ब्याऐंशी साली कुली चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना अमिताभ बच्चन यांना गंभीर दुखापत झाली होती. संपूर्ण देश त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करीत होता. त्याच सुमारास निळू फुलेंची भूमिका असलेले काही सीन उरले होते. दिग्दर्शक Manmohan Desai यांनी त्यांना शूटिंगसाठी बोलावलं होतं, पण त्याच वेळेस निळू फुलेंचं एक मराठी नाटक भरलं होतं. हजारो प्रेक्षकांची गर्दी आणि तब्बल दोन हजार प्रयोग पार केलेला प्रयोग. त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी सध्या येऊ शकत नाही, माझं नाटक आहे, दुसरी तारीख द्या. पण हा त्यांचा निर्णय अगदी चुकीच्या अर्थानं समजला गेला. अफवा पसरल्या की त्यांनी अमिताभ बच्चन यांच्यासोबत काम करण्याचा नकार दिला. हिंदी सिनेसृष्टीत हे प्रकरण इतकं गाजलं की नंतर त्यांना फारशी संधी मिळाल्याच नाहीत. तरीही मशाल, सारांश यांसारख्या काही हिंदी चित्रपटात त्यांनी लक्षात राहणाऱ्या भूमिका साकारल्या. पण ज्यांनी आपल्या अभिनयातून सामाजिक चळवळींना चालना दिली असा हा अभिनेता मात्र हिंदी सिनेमांनी फारसा उचलून धरला नाही.